नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला मध्ये बरीच माहिती द्यायला खूप खंड पडला, जी आपण एकदम डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देणार होतो. मित्रांनो, आता साधारण काही शेतकऱ्यांचे 2 महिने, काहींचे साधारण 2.5 महिने असं प्लॉट झालेले आहे. हा प्लॉट साधारण आता 2 महिने 2-3 दिवसाचा झालेला आहे समजा. तर आता या काळामध्ये अनेक शेतकरी विचारतात की या काळामध्ये आता आपण खतं कोणते द्यायचे, औषधं कोणते द्यायचे, फवारण्या कोणत्या घ्यायच्या, याच्याविषयी आज आपण डिटेलमध्ये सविस्तर माहिती घेऊ. मित्रांनो, आता एक लक्षात घ्या, थोडंसं पाऊस आणि खूप चिडचिड असं वातावरण झालं जरा जास्तच, जवळपास 15 दिवसापासून पाऊस थोडा लावून धरलो, त्याच्यामुळे याला भर लावता नाही आली आणि दुसरा खताचा डोस नाही देता आला. याच्यामध्ये आपल्याला दुसरा खताचा डोस फक्त 10-26-26 आणि देता आलं तर मायक्रोन्यूट्रिएंट फक्त एवढंच आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. जास्त आवश्यकता नाही, एकरी 2 बॅग 10-26-26 आणि ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी मायक्रोन्यूट्रिएंटची एक किट याच्यामध्ये घ्यायची आहे. मित्रांनो, फुटव्यासाठी आता आपलं वॉटर सोल्युबल जे खत आहे त्याच्यामध्ये फॉस्फरस सगळ्यात जास्त गरजेचा असतो, म्हणून आपण आता 12-61-0 हे खत घ्यायचं किंवा 14-48 घ्यायचं किंवा APP ammonium polyphosphate जे येतं 10-34 ते हे 2-3 ग्रेड आपल्याला याच्यामध्ये आता ह्या काळामध्ये घ्यायचे. त्याच्यानंतर फवारणीमधून आपण हे सगळे ग्रेड घेऊ शकतो. फवारणीतून अतिशय उत्तम असे रिझल्ट आपल्याला याच्यामध्ये येतात, परंतु अनेक शेतकरी फवारणीमध्ये एक चूक करतात की त्यांना वाटतं की बुवा एकरी फक्त अर्धा किलो किंवा असंच खत लागतंय, तर थोडं प्रमाण जास्त घेण्याचे प्रयत्न करतात. असं अजिबात करायचं नाही. मुळात अद्रकचं जे पान आहे हे इतर पिकापेक्षा खताला खूप सहनशील आहे. त्याचे अनेक प्रयोग मी गेल्या अनेक वर्षापासून केलेले आहे आणि याच्यात मला असं दिसून आलेलं आहे की समजा जर कापूस किंवा इतर पिकावर जर आपण ओव्हरडोस वॉटर सोल्युबल खताचे स्प्रेमध्ये घेतले तर मात्र आपल्याला लगेच स्कॉर्चिंग जाणवते. तसं अद्रक पिकावरती आपल्याला जाणवत नाही, परंतु जरी जाणवत नाही तरी कुठंतरी पानांच्या पेशी, ज्याला आपण सेल म्हणतो, त्या कुठंतरी डॅमेज होत्या आणि प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये थोडासा अडथळा निर्माण होतो. त्याच्यामुळं आपण प्रमाणामध्येच खत घ्यायचं, म्हणजेच साधारण एका पंपाला 50 ग्रॅम, 20 लिटरच्या पंपाला 12-61-0 असो, 19-19 असो, 052-34 असो, हे 50 ग्रॅमपेक्षा जास्त प्रमाण आपल्याला घ्यायचं नाही. आता याच्यात एक लक्षात घ्या, आपण काय करतो की आपल्याला स्टिकर पण वापरायचं असतं, एक कीटकनाशक वापरायचं असतं आणि एक बुरशीनाशक वापरायचं असतं आणि मग त्याच्यात पुन्हा मायक्रोन्युट्रंट झालं किंवा वॉटर सोल्युबल खतं झाली. मग एवढं सगळं मिक्स न करता आपण एक कीटकनाशक, बुरशीनाशक असे एक जर फवारणी घेतली स्टिकर मिक्स करून, साधारण 3 दिवसानंतर जर खताची किंवा मायक्रोन्युट्रंट आणि खत तो मिक्स जर फवारणी घेतली तर अतिशय उत्तम असे रिझल्ट आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतात. प्रत्येक फवारणीला आपण जर वॉटर सोल्युबल खत घेतलं आणि मायक्रोन्युट्रंट घेतलं तर जेवढं आपण ड्रीपमधून देतो त्याच्या 50% परिणाम आपल्याला अतिशय कमी खर्चामध्ये स्प्रेमधून जे खतं घेतो त्याच्यातून दिसून येतात आणि ते आढळलेले पण आहे. मायक्रोन्युट्रंटसुद्धा अतिशय कमी लागतं. चिलेटेड मायक्रोन्युट्रंट जर आपण स्प्रेमधून घेतलं तर त्याच्याने सुद्धा आपल्याला खूप याच्यामध्ये फायदा होतो. तर दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांचं थोडंसं असं वाटत असेल तुम्हाला की वाढ थोडी कमी वाटते किंवा ग्रीनरी कमी वाटते, तर मायक्रोन्युट्रिएंट आणि 12-61-0 असे खतं देऊन फारशी ग्रीनरी जर वाटत नसेल तर त्याच्यात आपण थोडंसं एक अमोनियम सल्फेट 5 किलो प्रति एकर प्रमाणे जर घेतलं तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला हिरवेपणा टिकून ठेवण्यास खूप फायदा होतो. मित्रांनो, भर हा मी इथून मागं पण बोललेलो आहे की अद्रक पिकासाठी भर हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यामुळं भर भरपूर द्या. ज्यांना आता वरतून खतं टाकायचे असेल अगोदर खत टाकून घ्या आणि नंतर पॉवर टिलर किंवा हाताच्या साहाय्याने किंवा फावड्याच्या साहाय्याने आपण भर लावू शकतो. मित्रांनो, अनेक ठिकाणी आता नवीन शेतकरी म्हणजे अद्रक पीक घेणारे, ज्या भागामध्ये कधीच अद्रक होत नव्हतं अशा भागात नवीन लागवड करणारे खूप शेतकरी आहे. जसं आपल्या भागात झालं, सातारा भागात खूप लागवड होती पूर्वीपासून, परंतु आता बाहेरच्या काही इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा लागवड होऊ लागली आणि त्या शेतकऱ्याकडून अनेक चुका होतात. समजा खूप म्हणजे साधं स्प्रेडरसुद्धा त्याच्यामध्ये वापरलं जात नाही. सिलिकॉन बेस स्प्रेडर झालं, हे जरी नाही वापरलं तरी आपल्या औषधाची साधारण 30 ते 50% आपलं ते वाया जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं तर शेतकऱ्यांनी याच्यामध्ये साधारण आता अनेक कंपन्यांचं प्रमाण वेगवेगळं असतं. आता स्प्रेडरमध्ये काय असतं की चांगल्या क्वालिटीचं जर सिलिकॉन बेस स्प्रेडर नसेल तर ते पाठीमागून हे डॅमेज करतं आपल्या, म्हणजे वरतून जर स्प्रे घेतले तर खालून थोडंसं आल्यासारखं आपल्याला दिसतं आणि जर तसं होत असेल तर ते आपल्या पानाला कुठंतरी इफेक्ट करतं आणि त्याच्यामुळं जे कंपनीचं प्रमाण आहे त्या प्रमाणापेक्षा जास्त आपल्याला अजिबात घ्यायचं नाही आहे, कारण त्याच्यापेक्षा जास्त जर प्रमाण आपण घेतलं तर निश्चित पानाला ते थोडीशी इजा करतं. त्याच्यामुळे तो एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला स्प्रेडर हे घ्यायचंच आहे, सिलिकॉन बेस्ड स्प्रेडर जर ते घेतलं तर आपल्याला औषधामध्ये खूप मोठी बचत या ठिकाणी करता येते. तुम्ही एका पंपाला वापरा आणि एकाला वापरू नका, तुम्हाला लगेच लक्षात येईल की आपण चालण्याची स्पीड वाढून जाते जर आपण स्प्रेडर वापरलेलं असं, कारण फवारणी घेतानाच एकदम पाण्याचं ताण ते एकदम कमी करतं, सरफेस आपण ज्याला म्हणतो तो ताण कमी करून पाणी एकदम पटापट असं पानावरती पसरायला लागतं. त्याच्यामुळे आपलं सिलिकॉन बेस्ड स्प्रेडर घेणं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक फवारणीमध्ये. मित्रांनो, अनेक ठिकाणी आता पावसानं समजा पाऊस लावून धरला होता बरंच झडक्या टाईप, अशा वेळेस काय होतं की फवारणी घेणं शक्य होत नाही किंवा मग आपल्या अद्रक पिकावर करपा आणि आळीचा प्रादुर्भाव जर नसेल तरी देखील आपण फवारणी घेणं शक्यतो टाळतो. परंतु आपल्याला प्लॉट पिवळसर दिसतो, मग आपल्याला फवारणी ही मायक्रोन्यूट्रंट ही फवारणीद्वारे घेता येत नाही किंवा मग जर ते घेतलं तर त्याचा इफेक्ट फार जास्त काळ टिकत नाही. त्याच्यामुळे आपण मग ड्रिपचे जे मायक्रोन्यूट्रंट आहे ते ड्रिपचे वॉटर सोल्युबल जे असतात, पाण्यात विरघळणारे जे मायक्रोन्यूट्रंट आहेत ते सल्फेटेड, ते आपण ड्रिपद्वारे घेऊ शकतो एकरी 2 किलो, किंवा DF जे असतं ते देखील आपण DF liquid DF अनेक बाजारामध्ये मिळतात, तर DF सुद्धा आपण घेऊ शकतो. त्याच्याने पिवळेपणा दूर करायला आपल्याला खूप मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट एक दिसून आलेली की अद्रक पिकाला फेरसची कमतरता खूप जाणवते. त्याच्यासाठी एड्डा फेरस जर आपण ड्रिपमधून एकरी 500 ग्रॅम दिलं तर त्याच्याने देखील अद्रक पीक आपल्याला हिरवं ठेवायला खूप मदत होते. पानाचे जर शिरा पिवळ्या दिसत असेल तर कोणत्याही पिकाला तुम्हाला माहिती की सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक सुद्धा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. जर पानाचे शिरा पिवळ्या दिसत असेल तर मात्र चांगल्या क्वालिटीचं झिंक आपण अर्धा किलो ड्रिपमधून किंवा स्प्रेमधून निश्चित आपण झिंक घेऊ शकतो आणि त्याच्याने देखील आपल्याला अद्रक पीक हिरवं ठेवायला खूप मदत होती. दुसरी गोष्ट, अनेक शेतकऱ्यांना आता कंदकूज सारखा प्रॉब्लेम सुद्धा सतवतो. आता कंदकूज हा मुख्य आजार आपल्या अद्रक पिकाला आहे असं म्हणता येईल, कारण तो आजार जर नसता तर अद्रक पिकाला रेट कदाचित 1000 रुपयापेक्षा जास्त नसते, कारण त्याचं उत्पादन खूप येतं. परंतु शेतकरी वैतागतात खरं म्हणजे ते कंदकुजला. त्याच्यासाठी आपण बॅक्टेरियांचा भरपूर वापर करणं गरजेचं आहे. ट्रायकोडर्मा आलं, सोडोमोनास झालं, या त्याच्यानंतर NPKच्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्या जर आपण भरपूर वापरल्या तर त्याच्यात 2-3 फायदे, म्हणजे ज्यावेळेस ते जीवाणू जमिनीमध्ये मल्टिप्लाय होतात त्यावेळेस त्यांच्या शरीरातून काही हार्मोन्स स्रवले जातात. ज्यावेळेस त्यांचं मल्टिप्लिकेशन होतं त्यावेळेस त्याच्यामुळं पीक अतिशय चांगलं राहतं, ती पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी की जमीन भुसभुशीत ठेवायला सुद्धा या सगळ्या जीवाणूंचा खूप मोठा त्याच्यात सपोर्ट होतो. आणि जे हानिकारक बुरशी त्याच्यावरती कंट्रोल मिळवण्याचं काम फक्त आपल्याला ट्रायकोडर्मा सुडोमोनास याच्यामुळेच चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. कारण रासायनिक बुरशीनाशकं हे इन्स्टंट जरी समजा आपल्याला कंदकूज थांबवताना दिसत असले तरी लॉंग टाईमचा जर विचार केला तर आपल्याला बॅक्टेरियाच त्या कंदकूज या आजारातून आपल्याला टाळू शकतात. त्याच्यामुळं शक्यतो आपण जैविक जे बुरशीनाशक आहे किंवा बॅक्टेरिया आहे त्यांचाच आपण वापर करा, जेणेकरून आपल्याला जास्त काळ हे पीक निरोगी ठेवता येईल. अद्रक पिकावरती जे पानावरती येणारे जे रोग आहे किंवा कीड आहे त्याच्यामध्ये आळी आणि टिपक्याचा करपा हा खूप म्हणजे टिपक्याचा करपा तर खूपच त्रास देतो. याच्यासाठी आपण साधारण 10व्या दिवशी फवारणी घेणं गरजेचे आहे. तुम्ही सर्वसाधारण जरी बुरशीनाशक घेतलं 10व्या दिवशी आणि एक अधूनमधून एक अँटीबायोटिक कोणतंही आलटून पलटून जर आपण घेतलं तर याच्यापासून आपल्याला काय होतं की पानावर करपा आल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस स्प्रे घेतो त्यावेळेस परिस्थिती थोडीशी हाताबाहेर गेलेली असते आणि मग आपण खूप महागडे जे बुरशीनाशक आहे त्यांचा वापर आपल्याला करावा लागतो आणि त्यात नियंत्रण मिळवणं थोडंसं कठीण जातं. त्याच्यामुळे दर 10व्या दिवशी किंवा 8व्या दिवशी आपण सर्वसाधारण एखादं कार्बेंडायझिम म्हणतो आपण त्याला बाविस्टीन असं किंवा M45 एकदम असे साधे जर आपण बुरशीनाशक स्प्रे घेतले आलटून पलटून कमी किमतीचे समजा, तर निश्चित आपल्याला याच्यात टिपक्याचा जो करपा आहे याच्यावरती नियंत्रण मिळवता येतं. दुसरी गोष्ट आहे की जर समजा खूप आती जे कंट्रोलच्या बाहेर गेले त्यावेळेस आपण नेटिव्ह झाले, कॅब्रोटॉप झाले किंवा आता नवीन नवीन जे नवीन बुरशीनाशक बाजारात आलेले त्याचा आपण वापर करू शकतो. मित्रांनो, आळीसाठी तसंच आहे. आळीचं कसं की आपल्याला ज्यावेळेस ती डायरेक्ट कट करायला लागते शेंड्यातले पानं किंवा जो वरती शेंडा पोंगा असतो त्याला एका ठिकाणी कट केलं की पानं उकलल्याच्या नंतर आपल्याला असे छिद्र छिद्र पडलेले लाईनमध्ये दिसतात. तर ती परिस्थिती थोडी पुढची परिस्थिती म्हणजे त्यावेळेस आपल्याला प्रादुर्भाव पूर्णपणे झालेला असतो. तर त्याच्या अगोदरच आपण अशा साध्या बुरशीनाशकामध्ये साधं जर असं आळीचे आळीनाशक एखादं घेतलं तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला प्लॉट एकदम निरोगी ठेवण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, पीक तणविरहित ठेवणं सुद्धा, एवढं सगळं करून जर आपण तणविरहित नाही ठेवलं तर मात्र दिलेले सगळे खतं आपले गवतच पिऊन घेईन आणि उत्पादनामध्ये त्याच्यामुळे सुद्धा बरीचशी घट दिसते. मित्रांनो, पीक कोणतंही असो समजा, त्याला जे लागतं फक्त तेवढं जर दिलं तर अतिशय कमी खर्चामध्ये जबरदस्त आपलं उत्पादन घेता येतं. होतं काय की आपण आपल्याला त्यातलं फारसं ज्ञान नसल्यामुळे आम्ही खरं म्हणजे आता मध्ये खूप गॅप गेला, अतिशय डिटेल तुम्हाला व्हिडिओ टाकणार होतो ज्याच्यामध्ये अतिशय कमी खर्चामध्ये, पण इथून पुढं डिटेल व्हिडिओ देण्याचे प्रयत्न करू की अतिशय कमी खर्चामध्ये जबरदस्त असं उत्पादन आपल्याला घेता येतं. कोणतंही पिकाचं चांगलं उत्पादन घेणं म्हणजे खूप मोठं काही रॉकेट सायन्स नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त योग्य त्यावेळी योग्य त्या खताचा वापर करणं आणि योग्य त्यावेळी त्या बुरशीनाशक आणि कीटकनाशकांचा वापर करणं, बस एवढं जरी आपण सूत्र लक्षात ठेवलं तरी अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला जबरदस्त असं उत्पादन घेता येतं. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचं फुटव्यावरती पण खूप जोर असतो आणि फुटव्यावरती अतिशय खर्च सुद्धा केला जातो. एक लक्षात घ्या, फुटवा किती आहे याच्यापेक्षा महत्त्व फुटव्याची जाडी किती प्रमाणात आहे याला आहे. त्याच्यामुळे खूप जास्त फुटव्याचा आग्रह न धरता फुटवा जाड कसा राहील, कोमाची जाडी कशी जास्त राहील याच्यावरती आपण जास्तीत जास्त लक्ष द्या. कारण जर फुटव्याची जाडी चांगली असेल तर मात्र आपल्याला मोठाले कंद सहज मिळवता येतात. त्याच्यामुळं त्या फुटव्याची संख्येपेक्षा जाडीला थोडंसं जर आपण महत्त्व दिलं तर निश्चित आपल्याला त्याच्यापासून खूप मोठा फायदा होतो. मित्रांनो, अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना पिळा रोगाचा सुद्धा प्रॉब्लेम दिसून येतो आणि त्याला खूप खर्च शेतकरी करतात. माझ्या मते त्याला खर्च न करता जे चांगले कोंब आहे त्याच्यावरतीच फोकस करून, कारण त्याला अनेक लोक सांगतात की कॅल्शियम नायट्रेट वापरा, बोरॉन वापरा, हे वापरा, ते वापरा. माझं असं म्हणणं आहे की ते काही वापरलं तरी थोडं उकलल्यासारखं दिसतं, परंतु ते उकलत नाही. ती एक आपली मानसिकता असते. त्याचं मुळी जर बघितल्या पण मुळी अजिबात डेव्हलप होत नाही आणि म्हणून तो प्रॉब्लेम येतो. तो पोषण काळामध्ये, बेण्याच्या पोषण काळामध्ये मुळी डॅमेज होणं म्हणा किंवा त्यावेळेस काही खतांची कमतरता म्हणा किंवा पाण्याची कमतरता म्हणा, अशा काही गोष्टीमुळे तो बेण्यातूनच दोष निर्माण होतो. त्याला आपल्याला नंतर काही जरी केलं तर ते उकलत नाही. तर त्याच्यावरती आपण अजिबात खर्च करू नका असं माझं मत आहे. कारण त्याच्यावरती किती जरी खर्च केला तर ते रिपेअर होत नाही. साधारण 20% 10% जर पिळा असेल तर इतर बाकीचे जे साईडचे कंद आहे ते त्या एरियातलं न्यूट्रिएंट घेऊन आणि कव्हर करतात. जर 50% असेल तर मग मात्र थोडंसं आपलं त्याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं, परंतु त्याच्यावरती खर्च न केलेला कधीही चांगला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर नियोजन केलं तर अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेणं सहज शक्य आहे. धन्यवाद.